उपवासाला नाश्ता बनवायच्या 2 तास आधी साबुदाणा भिजत घालायचा. साबुदाणा भिजत घालायला जास्त वेळ नसेल तर अर्धा 1 तास भिजत घातला तरीही चालेल. साबुदाणा पूर्ण नाही भिजला तरीही चालेल. इथे मी 2 तास आधी हा साबुदाणा भिजत घातलेला होता आणि साबुदाणा छान मुरलेला आहे. कढाईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की जिरं, जिरं तडतडलं की थोडी हिरवी मिरची घालून घेऊ आणि त्याचबरोबर बारीक चिरलेले आलू, त्याचबरोबर थोडे शेंगदाणे यामध्ये घालून घ्यायचे. आलू आणि शेंगदाणे सोबतच आपण शिजवून घेऊ. उपवासाच्या या छोट्या छोट्या आणि अगदी सोप्या रेसिपीज मी चॅनलवर पोस्ट केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. 2 मिनिटं हे शिजवून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार लाल तिखट, हिरवी मिरची आपण ऑलरेडी घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. लाल तिखट आणि मीठ यामध्ये मिक्स करून घेऊ. यावर झाकण ठेवून 1 मिनिट आपण शिजवून घेऊ. आलू व्यवस्थित शिजले की त्यामध्ये हा भिजत घातलेला साबुदाणा टाकून घेऊ आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेऊ. नॉर्मल साबुदाणा खिचडी बनवतो तशीच ही प्रोसेस आहे. आत्तापर्यंतची ही प्रोसेस जशी आपण नॉर्मल साबुदाणा खिचडी बनवतो अगदी त्याचप्रमाणे आहे, पण ही साबुदाणा खिचडी आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी यामध्ये काय करायचं की यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. अर्धा ग्लास पाणी मी इथे यामध्ये ॲड केलेलं आहे. यामध्ये पाणी टाकल्यानंतर हे आपण मिक्स करून घेऊ. पुन्हा थोडं पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी जवळपास 2 वाटी पाणी इथे वापरलेलं आहे. हे पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या प्रकारे साबुदाणा खिचडी तुम्ही या आधी कधी बनवली आहे का, तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. ही खिचडी छान स्पायसी बनवून तयार होते, त्याचबरोबर खायलाही खूप छान लागते. जर तुम्ही कधी बनवलेली नसेल तर एकदा बनवून नक्की खाऊन बघा. यावर झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिट हे आपण शिजवून घेऊ. 2 मिनिटं शिजवून घेतल्यावर हे आपण चेक करून घेऊ. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही साबुदाणा खिचडी इथे बनवून तयार आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. गॅस बंद करून सर्विंगसाठी आता प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडा वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही साबुदाणा खिचडी तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.